नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. आज आपण फौजदारी प्रकरणातल्या एका महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की जेव्हा एखाद्या दखलपात्र गुन्ह्याची फिर्याद पोलीस स्टेशनला दाखल होते, त्या फिर्यादीच्या अनुषंगानं पोलीस त्या गुन्ह्याचा तपास करतात. गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस स्पॉट पंचनामा म्हणजे घटनास्थळाचा पंचनामा करतात. काही वस्तू जप्त केल्या असतील गुन्ह्यातील, उदाहरणार्थ काठी असेल, काही हत्यारं असतील तर त्याबद्दल सुद्धा जप्ती पंचनामा करतात. त्या ठिकाणचा मॅप काढतात म्हणजे नकाशा काढतात आणि यासोबतच त्या केसमध्ये तो गुन्हा घडताना कुणी पाहिला आहे का याबद्दल जे नेत्र साक्षीदार असतात त्यांचे जाब जबाब नोंदवतात किंवा तो आरोपी आणि ते फिर्यादी किंवा एखादी व्यक्ती मयत झाली असेल तर तो मयत यांना शेवटचं एकत्रितरित्या कुणी जाताना पाहिलं आहे का या अनुषंगानं तपास करतात. थोडक्यात म्हणजे त्या केसला अनुसरून ती केस सिद्ध करण्याच्या अनुषंगानं पोलीस जे आहेत ते साक्षीदारांचे जाबजबाब घेतात. साक्षीदारांचे पोलिसांना जाबजबाब घेण्याची जी तरतूद आहे ती जुन्या फौजदारी प्रक्रिया संहितेमध्ये कलम एकशे एकसष्टमध्ये होती. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या गुन्ह्यामध्ये जे साक्षीदारांचे जबाब घेतले जात होते त्याची तरतूद जुन्या फौजदारी प्रक्रिया संहितेमध्ये कलम एकशे एकसष्टमध्ये होती आणि जो नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता जो आहे बी एन एस एस त्याच्यामध्ये एकशे ऐंशी कलमामध्ये ती तरतूद करण्यात आलेली आहे. जेव्हा पोलीस असे साक्षीदारांचे जबाब घेतात आणि ते चार्जशीटसोबत माननीय न्यायालयामध्ये पाठवतात, न्यायालयामध्ये फौजदारी केस चालू होते, आरोपीच्या विरुद्ध गुन्हा जो आहे तो कबूल आहे का आरोपीला विचारलं जातं आणि आरोपीने गुन्हा कबूल नाही म्हटल्यानंतर सरकार पक्षाचे साक्षीदार सुरू होतात. परंतु जेव्हा साक्षीदारांची साक्ष सुरू होते त्यावेळी आरोपीमध्ये आणि त्या फिर्यादीमध्ये कधी कधी तडजोड झालेली असते. कधी कधी जे साक्षीदार असतात ते साक्षीदार हे आरोपीच्या बाजूने बोलतात, म्हणजे ज्याला आपण फितूर होणं म्हणतो, ज्याला इंग्रजीमध्ये हॉस्टाईल होणं असं म्हणतात. जर एखाद्या नेत्र साक्षीदाराचा असेल किंवा त्या केसमधल्या कोणत्याही साक्षीदाराचा जर जबाब पोलिसांनी जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे एकसष्ट आणि नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम एकशे ऐंशी प्रमाणे घेतलेला असेल आणि ते साक्षीदार न्यायालयामध्ये आले आणि ते पिंजऱ्यामध्ये त्यांनी त्यांच्या जबाबावर स्टिकअप नाही राहिले. आपल्याला माहीत आहे की या हे जे दोन्ही कलम आहेत ती एकच आहेत आणि त्या दोन्ही कलमाखाली जेव्हा पोलीस जबाब घेतात तेव्हा ज्या पोलीस अधिकाऱ्याने जबाब घेतलेला आहे फक्त त्यांची त्याच्यावर सही असते, ज्याला टिपण असं म्हणतात, परंतु त्या साक्षीदाराची त्याच्यावर सही नसते आणि साक्षीदाराची सही घेताही येत नाही, कायद्याची त्याला बाधा आहे. पोलीस त्या साक्षीदाराकडे तप चौकशी करू शकतात आणि त्याचं टिपण जे आहे ते लिहून घेऊ शकतात. आणि जेव्हा साक्षीदार पिंजरीमध्ये येतो आणि तो त्या त्यांच्या पूर्वी पोलिसांकडे दिलेल्या जबाबाला स्टिकअप राहत नाही तो होस्टाईल होतो. त्या परिस्थितीमध्ये ज्यावेळी सर्व साक्षीदार सरकार पक्षाचे संपल्यानंतर सरकार पक्ष जे आहे ते त्या केसमधील जो तपास करणारे अधिकारी असतात, ज्याला I ओ म्हणतात, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर, त्यांना बोलवतात साक्षीसाठी आणि त्यांच्याकडून संपूर्ण घटनाक्रम आणि त्या केसमधली सर्व कागदपत्र जी आहेत ती सिद्ध करून घेतात. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये एक अशाच प्रकारची केस जी आहे ती गेलेली होती, ज्या केसमध्ये त्या केसमधील साक्षीदार जे आहेत ते फितूर झालेले होते. म्हणजे साक्षीदारांनी पोलिसांकडे जे आहे ते जुन्या फौजदारी प्रक्रिया संहितेप्रमाणे कलम एकशे एकसष्ट प्रमाणे जबाब दिले. जबाब दिल्यानंतर त्या साक्षीदारांना जेव्हा न्यायालयामध्ये साक्षीसाठी बोलावण्यात आलं त्यावेळी ते साक्षीदार फितूर झाले. आम्ही पोलिसांना असं काही सांगितलेलंच नव्हतं असं ते म्हणाले. त्यामुळे सरकार पक्षाने त्यांना फितूर घोषित केलं आणि त्यांचा उलट तपास घेतला. त्यांची साक्ष झाल्यानंतर जेव्हा त्या केसमधील इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर, ज्याला I ओ असं आपण म्हणतो, ते साक्षीला आले तेव्हा सरकारी वकिलांनी त्या एकशे एकसष्टच्या स्टेटमेंटमधील मजकुराच्या अनुषंगानं त्या इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला प्रश्न विचारले की तुमच्यासमोर साक्षीदाराने हा हा मजकूर सांगितलेला होता का, त्याने घटना पाहिली वगैरे जे काही त्याच्या जबाबामध्ये होतं ती गोष्ट त्यांनी तुम्हाला जबाब देताना सांगितलेली होती का, तुम्ही त्यांच्या सांगण्याप्रमाणे लिहून घेतलेलं आहे का, त्या जबाबावर तुमची सही आहे का, असे सगळे प्रश्न विचारले. आणि त्या I one साक्षीदाराचा जो जबाब होता तो बरोबर आहे असं I O म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर म्हणाले आणि ती केस सिद्ध झाली असं म्हणून खालील कोर्टाने आरोपीला शिक्षा दिलेली होती. त्याविरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जेव्हा हे प्रकरण गेलं त्यावेळी माननीय सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये एक महत्त्वपूर्ण असा निष्कर्ष नोंदवलेला आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे की एखाद्या साक्षीदाराचं तपास टिपण घेतलेलं असेल तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांनी जुन्या फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम एकशे एकसष्ट प्रमाणे आणि नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम एकशे ऐंशी प्रमाणे, आणि जर तो साक्षीदार जर न्यायालयामध्ये फितूर झाला, तो त्यांच्या पूर्वीच्या स्टेटमेंटवर स्टिकअप नाही राहिला आणि जरी आय ओनी येऊन की या साक्षीदाराने हे दिलेलं स्टेटमेंट बरोबर आहे, ते माझ्यासमोर दिलेलं आहे, त्यातला मजकूर सगळा खरा आहे असं जरी सांगितलं तरी त्या इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरच्या साक्षीवर विश्वास ठेवता येत नाही. त्यांनी जरी त्या टिपणाबद्दल सत्यता सांगितली तरीसुद्धा ते पुराव्यामध्ये ग्राह्य धरता येणार नाही आणि त्या आधारे जे आहे त्या आरोपीला शिक्षा देता येणार नाही, असा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिला आहे. म्हणजे या केसचा निष्कर्ष असा आहे की जर का ज्या साक्षीदाराने टिपण दिलेलं आहे तपासाच्या कामी त्या साक्षीदाराने न्यायालयामध्ये येऊन त्या टिपणाप्रमाणे सांगितलं पाहिजे, तरच त्या पुराव्याचा, त्या जबाबाचा किंवा त्या साक्षीचा त्या सरकार पक्षाला उपयोग होतो. त्या साक्षीदाराचं टिपण जर पोलीस अधिकारी यांनी सांगितलं की ते बरोबर होतं तर त्याच्या आधारे शिक्षा देता येणार नाही. असा हा महत्त्वपूर्ण असा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय. ज्युनियर वकील मित्रांच्या माहितीसाठी मी केसचं नाव सांगतोय, रेणुका प्रसाद विरुद्ध स्टेट. केसचं नाव मी पुन्हा एकदा रिपीट करतोय, रेणुका प्रसाद विरुद्ध स्टेट आणि क्रिमिनल अपील नंबर एकतीस एकोणनव्वद आणि एकतीस नव्वद दोन हजार जे आहे तेवीस हे अपिलाचे क्रमांक आहेत. दोन्ही अपिलं एकत्र चालली गेलेली होती आणि तो त्या केसमध्ये जे आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालयानं साक्षीदाराचं टिपण पोलिसांनी सिद्ध केलं म्हणून शिक्षा देणार देता येणार नाही या मुद्द्यावर त्या आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली आहे. आपल्याला जर ही माहिती आवडलेली असल्यास या माहितीला एक लाईक करा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी या माहितीला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो करून लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.